नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक जितेंद्र देसाई. मी तुमच्याशी एक प्रश्न शेअर करायचा इच्छितो की माझ्या मुलाने एक मला प्रश्न विचारलेला होता. काय होता रे रुद्र प्रश्न तो?
की सोन्याचे दर एवढे का वाढले आहे आणि माणसांना सोनं खरीदून काय भेटतं?
हां, तर त्याचा प्रश्न काय होता, तर सोने खरेदी केल्यानंतर माणसांना किंवा एकंदरीत या प्रश्नाचा मतितार्थ हा होता की सोने खरेदीचा फायदा काय आहे? मग सोने खरेदीचा फायदा काय आहे, सोने खरेदी करणाऱ्या लोकांना काय फायदा आहे आणि एकंदरीत आपल्या देशाला काय फायदा आहे? मग आपण या प्रश्नांची उत्तरं जर बघितली तर एकंदरीत सकारात्मक आणि नकारात्मक अशी दोन्ही पद्धतीची उत्तरं दिसतील. सकारात्मक उत्तरांच्यामध्ये काय, तर जो सोने खरेदी करतो त्याच्यासाठी तो एक आकस्मिक निधी म्हणून त्याच्यासाठी एक आहे. त्याचबरोबर सोने खरेदीचा एक योग्य गुंतवणुकीचा पर्याय, मीन इन्व्हेस्टमेंटचा जो एक मुख्य पर्याय आहे तो एक पर्याय म्हणून राहतो. सो ओव्हरऑल भारतीय समाजामध्ये सोने खरेदीचा नेहमीच एक कल राहिलेला आहे. प्राचीन काळापासून भारतीय लोकांची सोन्याची आवड सर्वश्रुत आहे, जगाला सगळ्या माहीत आहे. हा पण महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे की मग सोने खरेदीचा नकारात्मक परिणाम काय आहे? तर नकारात्मक जर परिणाम जर बघितला तर खूप मोठा परिणाम आहे आणि मला असं वाटतं की भारतीय अर्थतज्ञांनी याच्यावर कितपत लक्ष दिले हा एक चर्चेचा प्रश्न आहे. कारण तुम्ही जर बघितले, भारत हा जगातील सर्वाधिक गरीब लोकसंख्या असलेला देश आहे. आता हे सत्य आहे आणि मग ते सत्य नाकारता येऊ शकत नाही. आता गरीब आहे तर का गरीब आहे? किंवा एखादं कुटुंब किंवा एखादं समाज किंवा एखादं देश गरीब का असतो? तिथली लोकसंख्या का गरीब असते? तर सगळ्यात महत्त्वाचं उद्योग नसेल तेव्हा, म्हणजे उदाहरण एखादा व्यक्ती आहे तो गरीब का असतो, तर का हाताला काम नसेल तर गरीब असतो. मग हाताला काम कधी नसतं तर उद्योग नसतात. उद्योग कधी नसतात तर उद्योगाला पुरेसं कॅपिटल नसेल किंवा भांडवल नसेल तेव्हा खरं तर उद्योग देश गरिबीकडे जातो. हा, मग एखादं कॅपिटल भांडवल उपलब्ध नसणं उद्योगाला मग किंवा असणं तर ते खूप कमी प्रमाणात असणं हे कधी शक्य आहे सर्व? तर आता भांडवल कुठून प्राप्त होतं तर बँका देतात. बँक ही सगळ्यात महत्त्वाची संस्था आहे जी भांडवल उपलब्ध करून देते. सर्वसाधारणपणे भारतामध्ये जर बघितलं आपल्या तर कर्जाचे व्याजाचे दर जवळपास 10% वर आहेत आणि एकंदरीत जे विकसित देश आहेत त्या देशांच्यामधील व्याजाचे दर जर बघितले तर 0.50 ते 1 ते 2% आहेत. मग असं कसं आहे, तर भारतीय लोकांचा सगळ्यात महत्त्वाचा जो बचतीचा दर आहे एक तर मुळात कमी आहे आणि जी थोडीफार जी बचत केली जाते ती पण सोन्याच्यामध्ये केली जाते. कारण मग सोन्याची बचत जर केली असेल तर सोन्याच्या बचतीचा फायदा कोणाला आहे, तर तो फक्त त्या व्यक्तीला आहे. एकंदरीत देशाला काय फायदा आहे? कारण देशातील ज्या बँकिंग सिस्टम आहे, देशातील बँकिंग सिस्टममध्ये कोणत्याही प्रकारचं जे इन्व्हेस्टमेंट आहे किंवा बचत.